समाधी संजीवन हरी पाट. नाही रे. ऐ, फेसमध्ये डायरेक्ट. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या गावामध्ये एक नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. राम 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 राम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तीन माणसं शिवाय खाली येत नाही, कारण त्याला भ्याव वाटतंय ना मोठं. त्याला वाटतंय, लय मोठा युट्यूबर मोठा आहे. एवढं सोपं नाही. आले तर सरळ यायचं, सरळ मार्गाने आलं ना सरळ होईल. वाकड्यात आला वाकडं होणार. धन्यवाद विनायक दादा, नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपल्या गाव म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विनायक दादा म्हणतात आमचे नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुमच्यासाठी स्वागत. <laughs> हार्दिक अभिनंदन. विनायक दादा, झालं का चहा पाणी? धन्यवाद, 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 धन्यवाद. विनायक दादा आमचे हिरो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत. वंदनाताई नमस्कार, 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 नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. नाही नाही वहिनी म्हणल्या होत्या, ऐका ना, शुभ धन्यवाद. वंदन नाही नाही वंदनाताई वहिनी म्हणल्या होत्या का माझ्यापेक्षा चिकना कोण दिसतोय? म्हणलं मी अख्ख्या युट्यूबमध्ये चिकना आहे. बोला. पैन लावा आला जर नाही चिकना तर आपण आहे का कितीची हारण पैन, <laughs> कितीची पैन आणणार? खोट नाही सांगा तुम्हाला. जर आपण जर अख्ख्या युट्यूबरमध्ये जर चिकना जर नसलो ना तर कितीची पैन आपण हारू शकतो. हा, मी काय पाउंडर बिउंडर लावित नाही, ऐका. माझा आहे ना असाच हे, हा रोल तसाच आहे. कोण मी का पाउंडर लावतोय? <laughs> तुमच्या वहिनी का वहिनी लागल्या तापायला माझ्या ते म्हणल्या. ऐका ना, तुम्ही सांगा देवाने ती दे- ऐका ना, देवाने ती देणगी दिली ती चिकन म्हणजे चिकनच ना. हा, तुम्ही सांगा अख्ख्या युट्यूबमध्ये चिकन आहे का नाही एवढं सांगा बघ. जो ला- आता ऐका, जेंट्स लाईव्ह घेतो ना बघा, आणि माझ्या बरोबर लावा ना तुम्ही ताकद. सैराट आहे, एवढं सोपं नाही. पाच फुटावून उडी आणतोय डायरेक्ट, पाच फुटावून उडी आणतोय, एवढे पावर आहे, एवढं सोपं आहे का तेव्हा? हा नाही ते एखादा उठून पडला असा दोरीवरून, काय झालं सैराट होतोय तो डोंबल्याचा, सैराट पडला असा दोता. <laughs> सैराट होणं एवढं काम आहे का? सैराट होणं एवढं सोपं नाही. हा, टच नाही दूरली झाली टच. तुम्ही सांगा, इथं माझा व्हिडिओ बघितला ना, इथं न- बांधली होती एवढी आपण अजून सुद्धा आपली ताकद आहे. आपण डोक्यावर सुद्धा उभा राहतो बरं का, डोक्यावर सुद्धा उभा राहतोय, एवढं आपलं ताकद आहे आणि तेवढा बॅलन्स आपल्या शरीराला. मग तेवढा बॅलन्स आपला. हा, लय कमेंटवर गेल्या, लय कमेंटवर गेल्या. वंदनाताई सुद्धा लय जोडून जाऊन गेल्या. धन्यवाद, धन्यवाद. सचिन दादा सुद्धा आलेले, धन्यवाद, मनापासून स्वागत. हा, एक डोक्यात ठेवायचं काय म्हणते, ख्याती कशी असावं माहिती आहे? ख्याती कशी असावं? हा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद वंदनाताई, नमस्कार. हो, आणि कशी असावं माहिती आहे का? युट्यूबर कसा असावा? युट्यूबर असा असावा का समंजसपणा असावा, कोणी कोणाचं भांडण नाही करावा, वाईट नाही मानायचं कोणाला, दोष नाही निर्माण करायचा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सर्वांनी सर्वांना नमस्कार केलेला आहे.
हो का? बरं, बरं ठीक आहे. मजा म्हणजे मग मग ऐका ना. देवान. अहो एक डोक काय होतं तुम्हाला सांगू का? अ, लोकांना फक्त अ, मजा आवडती. लोकांना काय होतं, मजा आवडती. कारण का? ऐका, मजा कोणची झाली? ज्या टायमाला महाभारत घडलं. मजा कोणाला वाटली? शंभर कौरवांना. पांडव काय झाले? गप झाले. का? आपल्याच्याने काय होणार नाही. शंभर कौरव एका बाजूला, पाच पांडव एका बाजूला. तुम्ही सांगा, पाच माणसांशी बरोबर शंभर करीन का हो? पाच माणसांशी अ, पाच माणसांशी शंभर माणसाशी झगडायचं पाच माणसाचं काम आहे का? आहे का? पण का? श्रीकृष्ण हा अर्जुनाचा मेवना. श्रीकृष्ण अर्जुनाचा मेवना. ताकद लावली. अरे म्हणले जा अर्जुना, तुला मी आहे, तुला काय करायचं तू टेन्शन नको घेऊ. हा. आणि काय सांगितलं माहिती का? काय सांगितलं माहिती का? अर्जुन नको सहदेव युधिष्ठिरा बरं का कर्ण. हा, तू टेन्शन ना घेऊ म्हणले. आपण तू नुसता कमेंट होता, लाईक कुठं होत्यात? सर्वांना एक विनंती आहे, अ, तुम्ही जसे कमेंट जोराने करता ना तशी लाईक जोराने करा ना. ऐका ना, तुम्ही जसे कमेंट जोराने करता ना तशी लाईक जोराने करा ना. का हो? <laughs> हा? जेवढी प्रेशर आहे तुमच्या कमेंटला, तुम्ही लाईक करा, लाईक करा ना. पण हल्ली लोकांना कसं आहे माहिती का, दुसऱ्याचा लाईव्ह आहे का, कसा खराब आहे का, याची आतुरतेने लोक वाट पाहतात.